नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मेडिकलला प्रवेश घेण्यासाठी किती दिवसांची मुदत दिली आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मेडिकलला प्रवेश घेण्यासाठी केवळ पाच दिवसांची मुदत, सीईटी सेलचा अजब निर्णय. पहा, लोकमत न्यूज नेटवर्क सांगलीवरून माहिती आहे. महाराष्ट्राच्या कोट्यातून वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून पहिल्या फेरीतून जे विद्यार्थी निवडले जातील त्यांना संबंधित वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी केवळ पाच दिवसांची मुदत दिली आहे. तर पहा, ज्यांची पहिल्या फेरीमध्ये निवड होईल त्यांना केवळ पाच दिवसांची मुदत दिली आहे प्रवेश घेण्यासाठी. या पाच दिवसात दोन दिवस सुट्ट्या असल्याने बँकेतील डी डी काढून दूरवरच्या महाविद्यालयात प्रवेश निश्चित करणे जिकरीचे होणार असल्याने विद्यार्थी व पालक चिंतेत आहेत. तर पहा, या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांना चिंता होत आहेत. चिंता म्हणजे अशी की पाच दिवसांची मुदत आहे आणि या पाच दिवसांच्या मुदतीमध्ये दोन दिवस सुट्ट्या असल्याने बँकेतील डी डी काढून दूरवरच्या महाविद्यालयात प्रवेश निश्चित करणे जिकरीचे होणार आहे, कठीण होणार आहे. दोन दिवसांची सुट्टी आल्याने पालकांची चिंता वाढली. तीस ऑगस्टला निवड यादी. तर पहा, किती ऑगस्टला निवड यादी लागणार आहे, कोणत्या तारखेला? तीस ऑगस्टला निवड यादी लागणार आहे. त्यामध्ये एक पहा, महाराष्ट्र सी ई टी सेलमार्फत M B B S, B D S, B A M S, B H M S आदी अभ्यासक्रमांच्या प्रवेशाची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याची नोंदणी प्रक्रियाही शनिवारी संप सॉरी संपुष्टात आली. दोन, आता नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांचे S M L state merit list सव्वीस ऑगस्टला येईल. सीट मॅट्रिक्स म्हणजे जागांचा कोटा सत्तावीस ऑगस्टला येईल. तीन, महाराष्ट्रासाठी ज्यांनी नोंदणी केली त्यांना एम बी बी एस व बी डी एसकरिता सत्तावीस ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत पसंती अर्ज भरता येणार आहेत. चार, तीस ऑगस्टला निवड यादी जाहीर होईल. त्यानंतर एकतीस ते चार सप्टेंबर या कालावधीतच संबंधित वैद्यकीय महाविद्यालयात निवडल्या गेलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यावा लागेल. तर पहा, महाविद्यालयात वैद्यकीय महाविद्यालयात निवडल्या गेलेल्या विद्यार्थ्यांना एकतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर या कालावधीतच संबंधित वि वैद्यकीय महाविद्यालयात निवडल्या गेलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यावा लागेल. पुरेसा कालावधी देण्याची मागणी. तर पहा, या ठिकाणी पाच दिवसात दोन दिवस सुट्टीचे आले असल्यामुळे एकतीस ऑगस्ट व एक सप्टेंबर रोजी शनिवार व रविवार असल्याने बँका बंद राहतील. तर पहा, या दोन दिवस दोन दिवस हे दोन दिवस सुट्टीचे आले आहेत, कारण एकतीस ऑगस्टला शनिवार व एक सप्टेंबरला रविवार असल्याने बँका बंद राहतील. त्यानंतर सोमवारी डी डी काढल्यानंतर पुढील दोन दिवसात दूरवरच्या एखाद्या शहरातील वैद्यकीय महाविद्यालयात जाऊन प्रवेश घेणे जिकरीचे होणार आहे. लांबच्या जिल्ह्यात जाऊन प्रवेश घेण्यासाठी ही मुदत पुरेशी नाही. अशावेळी प्रवेश रद्द होण्याचा धोका असतो. त्यामुळे सुट्ट्या, महाविद्यालयांचे अंतर यांचा विचार करून सीईटी सेलने पुरेशी मुदत द्यायला हवी. तर पहा, सीईटी सेलने पुरेशी मुदत द्यायला हवी, कारण काय आहे? सुट्ट्या आणि महाविद्यालयांचे अंतर. सुट्ट्या आल्यामुळे आणि महाविद्यालयाच्या अंतराचा विचार करून सीईटी सेलने पुरेशी मुदत द्यायला हवी. डॉक्टर परवेज नाईकवाडे, वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया समुपदेशक. तर ही होती सविस्तर माहिती मेडिकलला प्रवेश घेण्यासाठी केवळ पाच दिवसांची मुदत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.